सर्वांना जय महाराष्ट्र मंडळी. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. sangli lok sabha मतदारसंघातली आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. sangli lok sabha हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. येथे काँग्रेसने सलग 52 वर्ष आपला विजय कायम राखलेला आहे. या जागेवरून काँग्रेस पक्षाचे 15 खासदार होते. काँग्रेसचे प्रकाश बापू पाटील सर्वाधिक 5 वेळा खासदारपदी निवडून आले. नमस्कार, मी PK Bhandwalkar आणि आपलं हल्लाबोल चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मंडळी, हल्लाबोल चॅनलला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. sangli lok sabha मतदारसंघात जिल्ह्यातील मिरज, sangli, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ आणि जत या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. 2014 मध्ये या मतदारसंघात मोदी लाटेचा प्रभाव पडला. तब्बल 52 वर्षानंतर ही जागा काँग्रेसच्या हातून निसटली. येथून भारतीय जनता पक्षाचे संजय पाटील खासदार झाले. त्यांना 6,11,563 मते मिळाली. त्यांनी काँग्रेसचे प्रतीक प्रकाश पाटील यांचा 2,39,292 मतांनी पराभव केला. प्रतीक पाटील यांना 3,72,271 मते मिळाली. 2019 मध्ये संजय पाटील विजयी झाले. सांगली लोकसभेच्या 2014च्या आखाड्यात विद्यमान खासदार sanjay kaka patil, वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील आणि डबल महाराष्ट्र केसरी chandrahar पाटील असा तिरंगी सामना रंगला होता. तिन्ही पाटील मैदानात उतरले होते. येथे महाविकास आघाडीचा उमेदवार लवकर ठरत नव्हता, कारण तेथे काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात सांगलीची जागा नक्की कोणाला यामध्ये वाद चालू होता. परंतु शेवटी शिवसेना ठाकरे गटाने ती जागा मिळवली आणि तेथून डबल महाराष्ट्र केसरी chandrahar पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. परंतु भाजपने पहिल्या यादीतच विद्यमान खासदारांना सांगलीची उमेदवारी घोषित केल्याने प्रचारासाठी अन्य उमेदवाराच्या तुलनेत अधिक वेळ त्यांना मिळाला होता आणि भाजपचा प्रचार गावागावापर्यंत पोहोचला होता. तर इकडे शिवसेनेला काँग्रेसही मदत करत नव्हती आणि कारण काँग्रेसला जागा न मिळाल्यामुळे काँग्रेसचे नेते यांच्यात नाराज होती. अखेरच्या टप्प्यात विशाल पाटील हे अपक्ष मैदानात उतरले आणि विद्यमान खासदारांवर नाराज असलेल्या मंडळींना सोबत घेऊन रणशिंग फुंकले. सांगलीत महायुती विरुद्ध अपक्ष असाच सामना अधिक रंगतदार बनू लागला होता. अपक्षाकडून होत असलेल्या आरोपाला प्रतिहल्ला करताना खासदारांकडून केवळ विशाल पाटील यांनाच लक्ष्य केले जात होते. वसंतदादा साखर कारखाना, भारत सूत गिरणी, मका व शाबू प्रकल्प, कृषी संशोधन केंद्र यांचे काय झाले असा सवाल करत घराण्यालाच लक्ष्य केलं जात होतं. तर म्हैसाळ योजनेचे श्रेय घेऊन मतदारांची फसवणूक करणाऱ्या खासदारांना घरी बसवण्याची वेळ आली असल्याचे सांगत विशाल पाटील यांनीही यशवंत तासगाव कारखान्याची अवस्था काय असा सवाल केलेला होता.
sanjay kaka patil आणि विशाल पाटील या दोघांच्यातच लढत आहे असं sangli मतदारसंघात वाटत होतं, कारण हे दोघेच एकमेकावर आरोप प्रत्यारोप करताना दिसत होते. या दोन्ही उमेदवारांनी महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांच्यावर एकही टिप्पणी केली नाही. त्यामुळे चंद्रहार पाटील हे खरेच उभे आहेत का निवडणुकीसाठी असा प्रश्न सर्वांसमोर पडत होता. त्यामुळे लढा महायुती विरुद्ध महाआघाडी असा न होता भाजप विरुद्ध अपक्ष असा वैयक्तिक पातळीवरच केंद्रित झाल्याचे निवडणूक प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात दिसून आले. चला तर मंडळी पाहू sangli मतदारसंघात नेमके किती विधानसभा मतदारसंघ आहेत. sangli lok sabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जत, तासगाव कवठे महांकाळ, खानापूर आटपाडी, पलूस कडेगाव, मिरज आणि सांगलीचा समावेश आहे. सध्या पलूस कडेगाव आणि जत काँग्रेसकडे, तासगाव राष्ट्रवादीकडे, खानापूर आटपाडी शिवसेना शिंदे गटाकडे, sangli व मिरज भाजपकडे आहे. चला तर पाहूया या 6 विधानसभामध्ये किती टक्के मतदान झाले आहे, एकूण टक्केवारी काय राहिली आहे. जत येथे 1,71,525 मतदान झाले आणि टक्केवारी सांगायचे झाले तर 60.76% मतदान त्या ठिकाणी झाले. तर पलूस कडेगाव येथे 1,77,438 मतदान झाले आणि टक्केवारीतच सांगायचे झाले तर 62.35% मतदान झाले. या दोन विधानसभा काँग्रेसकडे आहेत, त्यामुळे यांचे मतदान नक्की कोणाला मिळाले हे 4 जूनला समजेल. तसेच तासगाव येथे 1,98,875 मतदान झाले आणि टक्केवारी 66.08% झाली. मतदान झाले तर तासगाव हे राष्ट्रवादीकडे आहे. त्यानंतर खानापूर आणि आटपाडी येथे 1,97,707 मतदान झाले आणि टक्केवारी सांगायचे झाले तर 58.93% मतदान झाले. खानापूर आणि आटपाडी हे शिवसेना शिंदे गटाकडे आहे. आता शेवटचे दोन विधानसभा मतदारसंघ ते म्हणजे sangli येथे 2,06,382 मतदान झाले आणि टक्केवारी सांगायचे झाले तर 60.97% मतदान झाले व मिरज येथे 2,11,426 मतदान झाले आणि टक्केवारीत सांगायचे झाले तर 64.79% मतदान झाले. हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ हे भाजपकडे आहेत. आता 4 जूनला समजणार आहे की नक्की कोणाचे मतदान कोणाला झालेले आहे आणि अपक्ष निवडून येणार की भाजप आपली जागा राखणार की दोघांच्या मध्ये शिवसेना ठाकरे गटाची चंद्रहार पाटील बाजी मारणार. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून येणार हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.